आता तुम्हाला दहा रुपये पासून दहा हजार रुपये पर्यंत हजारो व्हरायटीची झाडं मिळणार आहेत. काय रे विषय, कम्प्लीट आंब्याचा घस लटका लागलाय बघा. आता झाड लावणार, झाड मोठं होणार, फळं लागणार, फळं खाणार, आयुष्य जाईल याच्यात. म्हणजे तुम्हाला इथे डायरेक्ट मोठी झालेली झाडं मिळणार, त्याला फळं पण ठीक. हे तुम्ही resort, water park, agro tourism, farm house वगैरे सगळीकडे लावू शकताय. हे बघा, इथं पिंपळाचं झाड पण आहे. एक ते आठ वर्षापर्यंतची सगळी फळ झाडं, जंगली झाडं, मसाले झाडं, शोध झाडं सगळी इथं मिळतात. आता ही बघा, काजू, लिंबू, सीताफळची सगळी झाडं आहेत. हे तर बघा केवढं आहे करा, याला पण आंब लागले बघा. आणि हे झाड आहे बघा, जांभूळ पिकल्या झाडाखाली ज्याला मधनं चिक्कू कुठून आला. ही सगळी झाडं तुम्हाला होलसेल आणि रिटेल पण मिळतील. आणि किरकोळ घरात लावायला पाहिजे असेल तर इथनं येऊन घेऊन जायचं. आणि रोपांची क्वांटिटी जर जास्त असेल तर घरपोच सुद्धा मिळणार ना काय. ही बघा नारळाचं झाड आत्ताच लांब लचक झाल्यात. आता हे बघा रशियन नाही नाही मलेशियन नारळाचं झाड आहे. तुम्हाला सांगतो पूर्ण महाराष्ट्रातील रोपं पुरवतात. इथे एवढ्या प्रकारची एवढ्या क्वांटिटी मध्ये रोपात कधी कंप्लीट इथं बघून तुम्ही खुळवशीला. आणि हे रोप पण आहे बघा, हॉटेलवरती किंवा फार्म वरती लावतात. यो मोठा झाल्यावरती लई भारी वाटतंय. जर तुम्हाला इथे यायचं असेल तर पत्ता सांगतो बघा, मांजर्डे, तासगाव, सांगली, श्रीनाथ nursery and garden.